पुणे येरवडा अश्लील व्हिडिओ प्रकरणी आरोपी भाग्येश ओसवाल याला जामीन मंजूर झालाय, तर गौरव आहुजाचा मुक्काम अजूनही तुरुंगातच आहे. भाग्येश ओसवाल याला सशर्त जामीन मंजूर करण्यात आलाय, तर गौरव आहुजाचा मुक्काम अजूनही तुरुंगातच आहे. भाग्येश ओसवाल याला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एन एस बारी यांनी पन्नास हजारांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आता आरोपी भाग्येश ओसवाल याला जामीन मंजूर करण्यात आलाय, काय अधिक माहिती?
अगदी बरोबर आहे अंकिता. खरं तर येरवडा परिसरातील शास्त्रीनगर भागामध्ये काही दिवसांपूर्वी मद्यपान करून लघुशंका केल्याप्रकरणी हा सगळा गुन्हा जो आहे तो येरवडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला होता आणि यामधला मुख्य आरोपी जो आहे तो गौरव आहुजा अजूनही येरवडा जेलमध्येच आहे. परंतु त्याच्यासोबत शेजारी बसणारा भाग्येश ओसवाल याला मात्र जो आहे तो आता पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने जामीन दिलेला पाहायला मिळतोय. भाग्येश ओसवाल याला प्रथम न्याय वर्ग न्यायदंडाधिकारी असणाऱ्या एन एस बारी यांनी पन्नास हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर अटीव शर्तीसह हा जामीन जो आहे तो मंजूर केलेला आहे. कारण का त्याच्या वकिलांनी यापूर्वी देखील कोर्टामध्ये सांगितलेलं होतं की या सगळ्या गुन्ह्यामध्ये गौरव आहुजा दोषी आहे. शेजारी बसणाऱ्याला भाग्येशला याबाबतची काही कल्पना नव्हती. अशा प्रकारचं कृत्य गौरव आहुजा करेल याबाबतची देखील कल्पना जी आहे ती भाग्येशला नव्हती. इतकंच नाही तर त्या व्हिडिओमध्ये भाग्येश ओसवालच्या हातामध्ये जी दारूची बाटली दिसते ती बाटली देखील गौरव आहुजाची होती. तो गाडीतून उतरताना भाग्येशच्या हातामध्ये फक्त ठेवायला ती बाटली दिली होती, अशा प्रकारचं मत भाग्येश ओसवाल यांच्या वकिलांनी काही दिवसांपूर्वी कोर्टामध्ये मांडलेलं होतं. परंतु कोर्टाने या सगळ्याबाबत लगेच जी आहे ती भूमिका घेतलेली नव्हती व भाग्येश ओसवालला लगेच तात्काळ जामीन दिलेला नव्हता. परंतु आता जे आहे ते काही दिवसानंतर भाग्येश ओसवालला पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने जामीन जो आहे तो दिलेला आहे. परंतु गौरव आहुजाच्या वकिलांनी देखील न्यायालयीन कोठडीमध्ये असल्यानंतर गौरव आहुजा बेल ऍप्लिकेशन जे आहे ते फाईल केलेलं होतं, परंतु गौरव आहुजाचं बेल ऍप्लिकेशन रद्द करण्याचा निर्णय कोर्टाने घेतलेला आहे. कदाचित पुढच्या तारखेला आता पुन्हा एकदा गौरव आहुजाच्या बेल ऍप्लिकेशन वरती जी आहे ती सुनावणी होऊ शकते.
निश्चित निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच पुढच्या सुनावणीकडे देखील आपलं लक्ष असेलच. तुम्ही असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून अपडेट हवेत.